याच्यामध्ये बघा कांदा वगैरे काहीही पडत, पीठ जे आहे ते चाळून ठेवलेलं होतं, जास्त काही वेळ लागत नाही. तुम्हाला या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. तर सकाळची नाही दुपारची वेळ आहे ही. आज सकाळी जो आहे तो व्लॉग मी शूट केला नव्हता. तर बघा दुपारचा टायमिंग आहे आणि सगळं घरातलं आवरलेलं आहे. आज मुलांना सुट्टी होती त्यामुळे बघा थोडंसं लेट झालेलं आहे. आज मुलांना sandwich आहे ते बनवून द्यायचं आहे आणि या ठिकाणी सुशीला जो आहे तो देखील मी बनवत आहे. तर बटाट्याचे जे साल आहेत ते असे ठेवलेले आहे, त्याच्यामुळे खूप मस्त लागतं. आधी बटाट्याचे जे साल आहेत ना तर ते काढणार नाही मी, असंच ठेवणार आहे. याची बटाट्याचे भजे बनवणार आहे आणि याच्यामध्ये sandwich मध्ये ठेवून मग त्याचे sandwich जे आहेत ना ते मुलांसाठी बनवणार आहेत. याला साल जे आहेत बटाट्याचे ते आवडत नाहीत, त्यामुळे तिच्यासाठी हे जे साल आहेत ना ते काढावं लागत आहे. तर एक बटाट्याचं साल जे आहे ते मी काढून घेणार आहे. याच्यामध्ये बघा कांदा वगैरे काहीही पडत नाही, फक्त याच्यामध्ये बेसन जे पीठ आहे ते टाकायचं आहे आणि त्यानंतर मग याचे साधे आपले मग आपला जो ब्रेड आहे त्याच्यामध्ये ठेवून त्याचे मस्त असं sandwich जे आहे ते बनवून घ्यायचं आहे. मुलांना आवडतं बघा असं, म्हणजे पातळ असे काप करायचे आहेत. सुशिलासाठी कांदे जे आहेत ते चिरून घ्यायला लागलेले आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत.
या ठिकाणी बघा मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला आणखीन झणझणीत असा सुशीला बनवायचा असेल तर तुम्ही मिरच्याचं प्रमाण या ठिकाणी थोडंसं जास्त देखील घेऊ शकता. सुशिलामध्ये जास्त काहीही पडत नाही, अगदी साधा आणि सिंपल लवकर बनणारा हा सुशीला आहे. भांडी जी आहे ती बघा धुवून ठेवलेली आहेत, भांडी लावून घ्यायची आहेत. तर या ठिकाणी सुशिल्यासाठी जे काही साहित्य लागत आहे ते मी आधी एका प्लेटमध्ये काढून घेते. ज्यावेळेस स्वयंपाक बनवायचा असतो त्यावेळेस बघा सर्व तयारी करून घेतली ना तर बघा आपला टाइम जो आहे तो कमी लागतो. आणि या ठिकाणी बघा साहित्य गोळा करण्यामध्ये गॅस जो आहे ना तो देखील जास्त जातो, त्यामुळे सर्व साहित्य आधी मी जवळ घेऊन ठेवते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात करते. तर या ठिकाणी बेसनचे पीठ जे आहे ते घेतलेलं आहे.
पीठ जे आहे ते चाळून ठेवलेलं होतं. चार ते पाच चमच्याच्या मध्ये डाळीचं पीठ टाकायचं आहे. काही नाही जास्त याला लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये झटपट असं मुलांसाठी मस्त sandwich बनतं बघा.
मुलांना बघा बाहेरचं काही देण्यापेक्षा ज्यावेळेस आपण आपल्या हाताने आणि आपल्या घरी बनवतो बघा त्यावेळेस ते हेल्दी असतं आणि बघा हायजेनिक देखील असतं. त्यामुळे बघा आपण आपल्या मुलांना शक्यतो घरचे पदार्थ जे आहेत ते बनवून खायला द्यायला पाहिजे. तर या ठिकाणी हा जो ओवा आहे तो टाकलेला आहे, हातावरती चोळून टाकल्यामुळे त्याची चव जी आहे ती छान लागते. तर घेतलेल्या वस्तू जागच्या जागी ठेवत असते, त्यामुळे बघा किचन जे आहे ते स्वच्छ राहतं माझं. सुशीला बनवायच्या आधी या ठिकाणी हे जे पीठ आहे ना ते मी तयार करून ठेवणार आहे. याला किमान पाच ते दहा मिनिट लागतात. तर बघा हे पीठ छान असं भिजू दिल्यानंतर मगच याचे भजे जे आहेत ते करणार आहे. याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ जे आहे ते टाकून घेतलेलं आहे.
धणे पावडर जी आहे ती टाकायची आहे, थोडीशी हळद जी आहे ती टाकत आहे. आणि सुशीला करण्यासाठी मसाला डबा जो आहे तो मी वरच ठेवून टाकलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
मुलांना स्कूलला लवकर जायचं होतं, त्यामुळे मुलांसाठी मी गव्हाचा ब्रेडपुडा जो आहे तो आज आणलेला नव्हता. तर बघा दुधाबरोबर खाण्यासाठी हा दुधापासून बनवलेला जो ब्रेड आहे तो छान लागतो, त्यामुळे आजच्या दिवशी मी तोच ब्रेडपुडा आणलेला होता. उरलेला असल्यामुळे त्याचं अशा पद्धतीने sandwich जे आहे ना ते बनवून मुलांना देत आहे. बेसनचं जे पीठ आहे ते बघा बटाट्याच्या फोडीला चांगलं असं लागेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल जे आहे ते बघा या ठिकाणी थोडंसं जास्तच टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जे आपण बटाट्याचे काप केलेले होते ते याच्यामध्ये टाकायचे आहे. मात्र तेल जे आहे ते थोडंसं जास्तच ठेवायचं आहे.
तेल गरम होईपर्यंत या ठिकाणी सुशीला जो आहे ना तो मी करून घेणार आहे, कारण सकाळी स्वयंपाक केलेला नव्हता, त्यामुळे आता लागलेली आहे मुलांना भूक.
तेल चांगलं गरम होईपर्यंत या ठिकाणी हे जे मुरमुरे आहेत ना ते पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. मुरमुरे भिजवण्यासाठी बघा दोन ते तीन ग्लास जे आहेत ना ते पाणी लागतं. आणि बघा हे जे मुरमुरे आहेत ते चांगलं निवडून घ्यायचे आहेत, स्वच्छ दोन तीन वेळेस पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा हे जे मुरमुरे आहेत ते अगदी मी स्वच्छ छान केलेले होते. तर आता पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. भिजल्यानंतर याला फोडणी जी आहे ती करून घ्यायची आहे. बघा मुलांना पोहे जे आहेत ना ते जास्त आवडत नाहीत, त्यांना सुशीलाच आवडतो. तर अशा पद्धतीने बघा मध्ये घाण निघतं, तर याला काढायचं आहे. मुलांना बघा पोहे जे आहेत ते आवडत नाहीत, मुलांना सुशीला जो आहे तो जास्त आवडतो. अगदी झटपट होतो, काही वेळ जास्त लागत नाही. भिजवून ठेवलं की हा सुशीला लगेच तयार होतो.
या ठिकाणी तेल जे आहे ते गरम होत आलेलं आहे.
हे बघा, स्वयंपाकघरामध्ये आपला बराचसा वेळ जात असतो, त्यामुळे प्रत्येक वस्तू जर आपण स्वयंपाकघरातील जागच्या जागी ठेवायला शिकलो तर स्वयंपाकघरातील जो काही जास्तीचा वेळ आहे तो आपण वाचवू शकतो आणि बाकीच्या रूम क्लीन करण्यासाठी तो वेळ देऊ शकतो. तर या ठिकाणी फ्रीजमध्ये हा ब्रेड पुडा जो आहे तो ठेवलेला होता, सकाळी मुलांनी खाल्लेलं होतं आणि या ठिकाणी हा ब्रेड पुडा एवढा उरलेला आहे. तर आता याचेच sandwich जे आहे ते मुलांसाठी बनवत आहे. तेल जे आहे ते पण आता संपत आलेलं आहे, तेल जे आहे ते देखील मला आणखीन आणायचं आहे. तर या ठिकाणी बघा फोडणी जी आहे ती मी करून घेत आहे. सुशीला करण्यासाठी जास्त वेळ आपल्याला लागत नाही, फोडणी जर झाली तर सुशीला अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होतो. तर बघा क्लिनिंग जी आहे ती माझी चालूच असते, नाहीतर बघा बराचसा वेळ जो आहे तो मला परत किचन स्वच्छ करण्यासाठी द्यावा लागतो. तर या ठिकाणी बघा फोडणीमध्ये घेतलेले आहेत मिरच्या, या ठिकाणी बारीक चिरून घेतलेला आहे कांदा आणि शेंगदाणे, यामध्ये तुम्ही डाळवं देखील टाकू शकता.
तेल जे आहे ते गरम झालेलं आहे का, हे असं देखील खूप छान लागतं बघा मध्ये.
हे बघा मित्रांनो, आपल्या मुलांना ज्यावेळेस काही खायला आवडतं त्यावेळेस आपण त्यांना त्यांच्या पद्धतीनं खायला दिलं पाहिजे. कारण बघा प्रत्येक वेळेस आपण आपल्याच पद्धतीने ज्यावेळेस त्यांना खायला देतो त्यावेळेस बघा मुलं कंटाळतात, त्यामुळे कधीतरी त्यांना त्यांच्या पद्धतीचं खायला जे आहे ते मी करून देत असते. तर आज मुलांना वडापाव खायचा होता, वडापाव काही मी बनवलेला नव्हता. हे अगदी झटपट बनतं आणि बघा या ठिकाणी थोडासा वेळ जो आहे तो आपल्याला कमी लागतो, त्यामुळे त्यांच्यासाठी हा वडापाव सारखाच ना काहीतरी पदार्थ जो आहे तो त्यांना खाल्ल्यासारखा वाटेल ना, त्यामुळे आज त्यांच्यासाठी हे बनवलेलं आहे मी.
त्यानंतर शेंगदाणे आहेत ते घ्यायचे आहेत. शेंगदाणे असे छान कडक होतात, त्यानंतरच कांदा टाकायचा आहे, नाहीतर त्यामुळे बघा हे काय होतात मऊ पडतात. कांदा जर आपण आधी टाकला ना तर आधी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग कांदा जो आहे तो टाकायचा आहे.
हे जे बटाट्याचे काप आहेत ते बघा असेच खाण्यासाठी देखील मस्त असे लागतात आणि याच्याबरोबर गरमागरम जर चहा असेल ना तर आपला सकाळचा नाश्ता जो आहे ना तो देखील या ठिकाणी तयार होतो. आणि बघा सुशीला जो आहे तो देखील झालेला आहे. हे जे मुरमुरे आहेत ते बघा किमान दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ असे धुवा, कारण याच्यामध्ये बरीचशी घाण जी आहे ना ती निघते, त्यामुळे दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ असे हे मुरमुरे धुवून घेतले पाहिजेत. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर हे जे बटाट्याचे काप बनवलेले आहेत ना आपण ते खाण्यासाठी तयार होतात. तर बघा या ठिकाणी हा मसाला डबा जो आहे तो देखील मी जागच्या जागी ठेवून घेत आहे आणि हा तवा जो आहे तो असा इथे ठेवलेला होता तर त्याला देखील धुण्यासाठी ठेवलेला आहे. तर बघू शकताय मस्त अशी ही जी बटाट्याची काप आहेत ना ते तयार झालेले आहेत. अगदी गरमागरम तुम्ही असेच खाऊ शकता किंवा sandwich बनवून देखील याचं खाऊ शकता. तर मुलांना sandwich जे आहे ते आवडतं, त्यामुळे sandwich बनवून त्यांना देणार आहे. जो सुशीला बनवलेला आहे त्याच्यावरती प्लेट झाकायची आहे आणि त्यानंतर बघा वाफ जर आली ना तर मस्त असा सुशीला जो आहे तो तयार होतो. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी सुशीला जो आहे तो तयार झालेला आहे, मुलांना देऊन घेणार आहे. तर बघा अगदी झटपट कमी वेळात बनणारा हा सुशीला तयार होतो. सकाळी नाश्त्यासाठी अगदी उत्तम असा पर्याय आहे. तर बघू शकता या ठिकाणी हे जे ब्रेड आहेत ना तर याचं बनवणार आहे sandwich. तर हे जे काप केलेले आहेत ते असंच याच्यावरती ठेवून द्यायचं आहे, मग मस्त मुलांना sandwich जे आहे ना ते खायला तयार होतं. तर या ठिकाणी दोन ते तीन sandwich बनवलेले होते मी.
मस्त असं मुलं छान खातात बघा असं आवडीनं. आज मुलांना हे देणार आहे. चमचा या ठिकाणी चमचा आहे.
सोहम हा बघा स्वयंपाकघरातच बसलेला होता, त्याला आता देऊन घेते आणि त्यानंतर आर्याला जे आहे ते देखील द्यायचं आहे. ती बाहेर खेळत आहे तर तिला बोलून तिला देखील द्यायचं आहे. तर मित्रांनो अगदी झटपट बनतील असे नाश्त्याचे पदार्थ जे आहेत ना आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.